तर पट्टणकोडोलीत काय परिस्थिती आहे आपण पाहिलंय. मात्र पट्टणकोडोलीत गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर शिवरायांचा पुतळा उभारण्याची परवानगी मागितली जात होती, अशी मागणी शिवप्रेमींनी यापूर्वी सुद्धा वारंवार केली, अर्ज केले, पण धार्मिक दंगलींचा पट्टणकोडी कडोलीचा इतिहास पाहता शिवरायांचा पुतळा उभारण्याची परवानगी स्थानिक प्रशासन देत नव्हतं. नेमका पट्टणकोडोलीचा काय इतिहास आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पट्टणकोडोली गावात एखाद्या महापुरुषाचा हा पहिलाच पुतळा आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी, एकोणीसशे सत्त्याण्णव त्याचबरोबर दोन हजार अकरामध्ये पट्टणकोडोलीत जातीय दंगली झाल्याच्या घटना घडल्यात. दंगलींच्या घटनांमुळे पट्टणकोडोली गावाची प्रशासनाकडे अतिसंवेदनशील गाव अशी ओळख आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी अनेकदा मागणी करूनही पुतळा उभारण्याची परवानगी काही केल्या दिली जात नाही. अखेर परवानगी नसतानाही जुना एस टी स्टँड जवळच्या शिवाजी चौकात शिवप्रेमींकडून पुतळा उभारणी करण्यात आली आहे. आणि आता या सगळ्या प्रकारानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हस्तक्षेप करत हा पुतळा झाकून ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि जोपर्यंत आवश्यक ती प्रक्रिया पार पाडली जात नाही, आवश्यक त्या परवानग्या दिल्या जात नाहीत, तोपर्यंत पुतळा झाकलेल्या अवस्थेत राहील अशा स्वरूपाचे आदेश दिलेत. त्यामुळे वातावरण काहीसं निवळलंय.